रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिक्षणाची ज्योत पोचवण्याचं काम माडखोलकर यांनी केलं. बारस्तेकर. फुले, शाहू, आंबेडकर यांनी काळाची पावले ओळखून देशात शिक्षणाची क्रांती घडवून आणली. या महामानवांच्या कार्याचा वसा आणि वारसा घेऊनच चंदगड तालुक्यात र भा माडखोलकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी एकोणीसशे त्रेपन्न साली खेडूत शिक्षण मंडळाची स्थापना केली. आज चंदगड तालुक्यातील गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत शिक्षणाची ज्योत पोचवण्याचं काम माडखोलकर यांनी केलं. ही ज्योत आजच्या विद्यार्थ्यांनी कायमपणे तेवत ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत, असं प्रतिपादन गडहिंग्लज येथील साधना शिक्षण संस्थेचे सचिव व माजी प्राचार्य जे बी बारसदेकर यांनी केलं. ते खेडूत शिक्षण संस्थेच्या नरसिंहराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेज चंदगड येथे आयोजित केलेल्या संस्थेचे दिवंगत चेअरमन र भा माडखोलकर यांच्या पुण्यस्मरण कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे ज्येष्ठ संचालक प्राध्यापक आर पी पाटील हे होते.
स्वागत कॉलेजचे प्राचार्य आर पी पाटील यांनी केलं, तर प्रास्ताविक उपप्राचार्य व्ही एन कांबळे यांनी केले. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते माडखोलकर सर यांच्या समाधीला पुष्पहार अर्पण करून फोटोपूजन केलं. अध्यक्षीय भाषणात संचालक प्राध्यापक आर पी पाटील म्हणाले की, रयत शिक्षण संस्थेचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच माडखोलकर सरांनी खेडूत शिक्षण संस्थेची वाटचाली यशस्वी करून दाखवली. संस्थेने विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर त्यांचे व्यक्तिमत्व घडवण्याचं काम केलं असल्याचे सांगितले. यावेळी संस्थेचे संचालक व माजी प्राचार्य डॉक्टर पी आर पाटील, कार्वेचे माजी प्राचार्य एस व्ही गुर्बे यांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाला संस्थेचे खजिनदार आनंद सुतार, संचालक एस एम फर्नांडिस, र भा माडखोलकर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल, संस्थेचे माजी संचालक ॲडव्होकेट आर पी बांदिवडेकर, माजी मुख्याध्यापक डी के कदम, प्रकाश चौगले, शिवाजी लाड, प्राध्यापक एस एम निळकंठ, अध्यापक व्ही के गावडे, प्राध्यापक सलीम शेख, प्राध्यापक अशोक नांदवडेकर, प्राध्यापक दीपक कांबळे, प्राध्यापक व्ही बी गावडे, प्राध्यापक धायगुडे, प्राध्यापक आर के पाटील, ज्ञानेश्वर गायचारे यांच्यासह प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन अध्यापक संजय साबळे यांनी केलं, तर आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक बी सी शिंगाडे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.